गरज आहे उलट.
राज्यपालाच्या याच्यावर बोलू का?
तुम्ही तुम्ही तुमच्या पक्षाचे प्रमुख आहात, त्याच्यामुळे तुम्ही तो निर्णय घेऊ शकता त्यांच्यावरती.
ठीक आहे. हा, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर मला बोलायचं.
घ्या,
सभापती महोदया, सभापती महोदय,
दोन दिले या पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन नंतर.
हा सभापती महोदय, काल या ठिकाणी या सदनामध्ये पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एक चर्चा झाली. सभापती महोदय, या राज्याचे जे प्रमुख नेते असतील, मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कोणी असतील, याचा एक आदर महाराष्ट्राच्या या संस्कृतीमध्ये राहिला पाहिजे या विचाराचे आपण आहोत. एखादा अधिकारी कुठल्याही प्रकारचं षडयंत्र रचून जर या असलेल्या सभागृहामधल्या किंवा ज्याचा अधिकार आहे त्यांच्या विरुद्ध षडयंत्र रचून जर राजकारण करत असेल तर ते दुर्दैवाचं आहे. म्हणून प्रवीणजी, काल आपण जो मुद्दा मांडला, एक बाजू आपण मांडली आणि मी प्रामाणिकपणाने सांगतो, यामध्ये कुठलं सत्य असेल तर या बाबतीमध्ये सखोलपणाने, निपक्षपणाने चौकशी करून कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये कुठेही आमचा हेतू वाईट नाही. कारण मुख्यमंत्री ज्यावेळेला देवेंद्र फडणवीस साहेब झाले त्यांनी भूमिका अशी मांडली की सुडाचा राजकारण यापुढे माझ्याकडून होणार नाही किंवा सरकारकडून होणार नाही, आणि आम्ही सगळ्यांनी स्वागत केलं आणि विरोधक म्हणून त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका निश्चितपणाने घ्यायची आणि या सरकारला ज्या पद्धतीने त्यांनी भावना व्यक्त केली महाजन साहेब त्याप्रमाणे करावी अशा प्रकारची इच्छा निश्चितपणाने व्यक्त झाली. माझा विषय एवढाच आहे, काल जो विषय आला त्या विषयातून ज्या पद्धतीने एक व्हिडिओ क्लिप जी मीडियावर आली आणि त्याच्या माध्यमातून ज्यावेळी ही चर्चा आली त्या चर्चेच्या अनुषंगाने मला वाटतं आपण एस I T किंवा कुठल्या प्रकारची चौकशीची समिती नेमणार आहात. मुख्यमंत्री त्यावेळेला येऊन उत्तर देणार आहे. ते उत्तर द्यायच्या अगोदर अजून एक काही गोष्टीचा खुलासा या उत्तरात आला तर बरं होईल असं मला वाटतं, म्हणून या विषयासंदर्भामध्ये मी आपल्याला या ठिकाणी सांगण्यासाठी उभा आहे. सभापती महोदय, या चर्चेमध्ये या ठिकाणी संजय पांडे आणि त्या ठिकाणी काशीनाथ पाटील वगैरे यांच्यावर एक मुख्यमंत्री आत्ताचे जे आहेत ते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथजी शिंदे यांना अडकवण्याच्या संदर्भामधली तक्रार अशा प्रकारची व्हिडिओ क्लिप या ठिकाणी सादर झाली आणि त्याच्यावर चर्चा झाली, ती चौकशी व्हावी आणि कारवाई व्हावी. सभापती महोदय, या सर्व गोष्टीच्या माध्यमातून चर्चा करत असताना मला सांगावंसं वाटतं की ज्यांनी या तक्रारीच्या संदर्भातली सुरुवात ज्यांच्यामुळे झाली ते तक्रारदार जे आहे ते संजय पुनमिया, हे संजय पुनिमिया कोण आहेत ज्यांच्यावर या तक्रारीच्या संदर्भामध्ये सुरुवात झाली? हे संजय पुनिमिया यांच्यावर पूर्वी अनेक गुन्हे या असलेल्या युएलसीच्या प्रकरणातून या राज्यामध्ये आणि या मुंबई आणि इतर ठाणा वगैरे या परिसरामध्ये फसवणुकीचे दाखल झालेले आहे. एखादा फसवणूक करणारा तक्रारदार या तक्रारीच्या माध्यमातून आपण या तक्रारीच्या माध्यमातून गुन्हे दाखल करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय घेतला आहे. यांच्यावर दोन हजार सोळा साली युएलसीच्या माध्यमातून आरोपी करण्यात आला आणि त्यांच्यावर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले. याबरोबर या संदर्भामध्ये असलेले Dilip Gheware town planning officer हे देखील आरोपी करण्यात आले दोन हजार सोळाला, ज्याचा सारांश आता निघाला. या सर्व गोष्टीमध्ये हे दोन्ही पॉवरफुल माणसं आहेत, आर्थिकनी बाकीच्या पॉवरफुल माणसं आहेत. या दोघांच्यावर असलेल्या चौकशीच्या माध्यमातून ज्यावेळेला तक्रार दाखल झाली त्यावेळेला साहजिकच आहे याची चौकशी करण्याचा आदेश शासनाच्या आणि सरकारच्या वतीने देण्यात आला. आणि हा आदेश आल्यानंतर यामध्ये त्यांच्यावर रितसर एकशे त्र्याहत्तर आठ सी आर पी सी प्रमाणे न्यायालयाची परवानगी घेऊन तत्काल पोलीस आयुक्त यांच्या आदेशानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि वेळोवेळी या ठिकाणी न्यायालयाला त्यांच्याबद्दल अवगत करून यांच्या विरोधात न्यायालयामध्ये दोषारोप दाखल करण्यात आलं होतं. अध्यक्ष सभापती महोदय, खरं म्हटलं तर या सर्व गोष्टीच्या माध्यमातून अनिल देशमुख जे गृहमंत्री होते त्यांच्यावर शंभर कोटीचा जो काही या ठिकाणी गुन्हा किंवा तक्रार दाखल करण्यात आली, खरं म्हटलं तर हे षडयंत्राचा भाग आहे. मी कोणाची बाजू घेत नाही, परंतु षडयंत्र करताना एखाद्या राजकीय नेत्यांच्या किंवा सरकारच्या मंत्र्यांच्या विरुद्ध अधिकारी प्लॅनिंग करतो हे सर्वात दुर्दैवाचं आहे. ठीक आहे, आज या ठिकाणी तू तक्रार झालेली असेल पण या अधिकाऱ्यांचा उद्या धाडस वाढेल, कदाचित या अधिकारी उद्या आपल्याला सुद्धा अशा प्रकारचा ब्लॅकमेलिंगचा प्रकार, मी ब्लॅकमेलिंग मुद्दाम बोलतो, करण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सर्व गोष्टीच्या माध्यमातून जी घटना घडली या घटनेला खरं म्हटलं तर या असलेल्या त्यावेळचे तत्कालीन आयुक्त परमवीर सिंग, आपण जर बघितलं तर मीरा भाईंदर वगैरे या परिसरामध्ये आपलं कार्यक्षेत्र नसताना सुद्धा या मुंबईच्या या ठिकाणी ज्यावेळेला अंबानींच्या इथं तशा प्रकारची घटना घडली, दोन तीन अशा प्रकारच्या घटनेमध्ये चित्र असं दिसून आलं की पोलीस यंत्रणेचा वापर हे स्वतःच्या असलेल्या फायद्यासाठी कशा पद्धतीने करतात हे त्यावेळेला धाडसानी करण्याचं काम जर कोणी केलं असेल हे महाराष्ट्राच्या पोलीस दलाला एक खरं म्हटलं तर एक धक्का होता. आणि तशा प्रकारचा हा दुसरा प्रकार आहे जो त्यावेळेला असा होता की उद्योगपतीला दबाव टाकून काहीतरी काढून घ्यायचं, जसं आपलं कार्यक्षेत्र नसताना सुद्धा या दोन लोकांना बरोबर घेऊन मीरा भाईंदर पासून अनेक ठिकाणी या लोकांनी त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची पैसे किंवा वेगवेगळ्या प्रकारचं, त्यांनी तर बराच वेळ बोललं, मी पाच मिनिटं बोलतो अजून, गोळा करण्याचा प्रयत्न केला अशी तक्रार झाली. याची चौकशी करत असताना या संदर्भामध्ये लक्ष्मण लक्ष्मीकांत पाटील हे ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये उपायुक्त गुन्हे म्हणून कार्यरत होते आणि त्यांनी याची चौकशी करण्याची सरकारने आदेश दिल्यानंतर चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर या असलेल्या चौकशीचा राग घेऊन एक वेगळ्या प्रकारचं प्लॅनिंग करून षडयंत्र रचलं गेलं हे कालपर्यंत. आणि हे जे आपले संदर्भामधले असलेले घेवारे म्हणून आहेत, हे घेवारे प्रत्येक अधिकाऱ्यांना सांगतायत की तुम्ही टाउन प्लॅनिंगचे अधिकारी, ते प्रत्येकाला सांगतायत की तुम्ही यांचं नाव घ्या, तुम्ही यांचं नाव घ्या, तुम्ही यांचं नाव घ्या, आणि हे दबाव टाकण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न. आणि ह्याच्या पाठीमागं त्यावेळेचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंग आणि त्याच्यानंतर असलेले सध्याचे अधिकारी आणि हे घेवारे वगैरे ही प्लॅनिंग करून या असलेल्या संदर्भामध्ये त्या ठिकाणचे संजय पांडे असतील, उपसचिव भालेराव असतील, एसीबी सरदार पाटील असतील, मनोहर पाटील यांच्या विरोधात मी सरकारच्या माध्यमातून बोलत नाही किंवा आत्ताचं सरकार करतंय असं म्हणत नाही, पण ह्यांनी हा प्लॅनिंग तयार करून एक षडयंत्र करून अशा प्रकारचं हे केलेलं आहे आणि तशा प्रकारचं त्या ठिकाणी निर्णय घेण्याच्या बाबतीमधला त्यांनी दबाव टाकलेला आहे. आणि मग हा कट रचला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून असं चित्र रंगवून याला वेगळं रंग दाखवण्याचा प्रयत्न होतोय, दुर्दैवाचा नाही. माझी विनंती एवढीच आहे, एखाद्या अधिकाऱ्याला निलंबित करा, रद्द करा, बडतर्फ करा, तो जर दोषी असेल तर त्याला फासावर चढवा, पण दोषी नसताना फक्त कोणत्या तरी सांगण्यावरून, ते तर सरळ म्हणाले माझ्यावर जर यांनी गुन्हे दाखल केले नसते तर मी एखाद्या राज्याचा राज्यपाल झालो असतो, अशा प्रकारचं वक्तृत्व करणारा एखादा अधिकारी असेल आणि तो जर या महाराष्ट्रातल्या पोलीस दलाला एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे मुंबई आणि सर्व पोलिसांमध्ये, जर अशा प्रकारचं षडयंत्र एकदा झालं मी समजावून, एकदा दोनदा तीनदा एक माणूस जर अशा प्रकारची यंत्रणा वापरून करत असेल तर माझी विनंती आहे सभागृहामध्ये जी चौकशी आपण नेमणार आहात ती निपक्षपाताने नेमावी आणि त्यामध्ये खरं काय, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी राजकारण एवढं केलं जात आहे की या राज्यामधल्या आणि राज्यामधल्या दिग्गज नेत्यांना अडकवण्याचा राजकारणात होऊ नये, एक होतंय असं आमच्या कानावर आहे. राजकारणामध्ये बरेच व्यासपीठ असतं, पण राजकारणामध्ये व्यासपीठ असताना अशा प्रकारचं महाराष्ट्रामध्ये अजूनपर्यंत खालच्या पातळीवरचं राजकारण कधी झालं नाही. एखाद्या अधिकाऱ्याच्या सांगण्यावरून त्यावर त्या ठिकाणी त्याच्यावर विश्वास ठेवून राज्यातल्या दिग्गज नेत्यांना जर कोणी अडकवण्याचा प्रयत्न षडयंत्र म्हणून करत असेल त्या दुर्दैवाचा आहे. आमची तर विनंती आहे, या सभापतीमध्ये सभागृहामध्ये चर्चा झाली असेल, प्रवीण दरेकर असेल, मी असेल, विरोधी पक्षनेता असेल किंवा आपण कोणी अशी एक कमिटी त्यांच्यावर नेमा, या कमिटीच्या माध्यमातून सुद्धा सत्य बाहेर येऊन द्या. त्यांनी तशा प्रकारची चौकशी करण्याची भूमिका घ्यावी आणि विनाकारण ज्यांचा संबंध नाही त्यांचं नाव गुंतवून एखादा अधिकारी अशा प्रकारचा ही प्रथा जर पडली तर उद्या जात्यात आहेत ते सुपात आहेत. उद्या अशा प्रकारचा जर प्रकार झाला तर या ठिकाणी लोकशाही राहणार नाही. आणि दुर्दैवाने या अधिकाराचा गैरवापर करून महाराष्ट्रातल्या दिग्गज नेत्यांना अडकवण्याचा कोणता अधिकारी प्रयत्न करत असेल तर त्याच्यावर ताबडतोब कारवाई करण्याच्या बाबतीमधली भूमिका सुद्धा या सदनामध्ये व्हावी. आणि ज्यावेळेला उत्तर दिलं जाईल त्यावेळेला याचा स्पष्टपणाने खुलासा सविस्तरपणे करत असताना आम्ही जे सांगितले त्याची पण चौकशी करावी. हा गोवारी ह्याची प्रॉपर्टी, हा परमवीर सिंग ह्याची प्रॉपर्टी आणि जे जे कोणी ह्याच्यामध्ये षडयंत्रामध्ये आहे त्याची सुद्धा चौकशी करावी अशी मी सदनामध्ये मागणी करतो.
अ, माननीय विरोधी पक्षनेत्यांना पण याच्यामध्ये काही.